लोकसभेची स्थिती पाहता विधानसभेच्या उमेदवारीची आत्ताच घाई नको, आधी पक्ष संघटनेकडे लक्ष द्या, असा सल्ला सातवणे येथील शाहू कारखान्यात आयोजित भाजपा बैठकीत माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. तुम्ही काय मोदी, शहा किंवा फडणवीस नाही, त्यामुळे विधानसभेची उमेदवारी आत्ताच जाहीर करून गोंधळ घालू नका, विधानसभेला अजून उशीर आहे, अशा कानपिचक्याही काढल्या. बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ नये यासाठी आत्तापासूनच शिवाजी पाटील यांना आमदार करण्यासाठी नियोजनबद्ध काम करण्याच्या भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. त्यावर भरमुअण्णा पाटील यांनी कार्यकर्त्यांना हा सबुरीचा सल्ला दिला. त्यांच्या या सल्ल्याची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. भरमुअण्णा पाटील पुढे म्हणाले, लोकसभा निवडणुकीत प्राध्यापक संजय मंडलिकांच्या उमेदवारीला सुरुवातीला विरोध झाला, तो शेवटपर्यंत आपल्याला मोडून काढता आला नाही. त्यामुळे तसंच विधानसभेत होऊ नये यासाठी आत्तापासूनच उमेदवारीवर बोलू नका. त्यातून शत्रू वाढवून चुकीच्या चर्चेला वाव देऊन पक्षाला अडचणीत आणू नका. यावेळी शिवाजी पाटील म्हणाले, भाजप पक्षाच्या चौकटीत राहून काम करणारा मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे पक्ष जी जबाबदारी देईल ती प्रामाणिकपणे पार पाडू. त्यामुळे पुढचा कशाचाही विचार न करता कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन त्यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.